असं केलंय कसं
समोरून चारी बाजून पाणी आहे.
कोपरावर टोक सेंटर आहे का कसं, आणि चार बाजूला
हो, सेंटर. चार बाजूला पाणी.
महाराष्ट्र विधानसभेच्या प्रचाराचा शुभारंभ उद्या 16 तारखेला दुपारी 3 वाजता कोल्हापूर या ठिकाणी होणार आहे. या सभेसाठी आदरणीय पवारसाहेब, आदरणीय अजितदादा, सुनीलजी तटकरे, भुजबळ साहेब, त्याचबरोबर मधुकररावजी पिचड असे अनेक राज्यातील दिग्गज मंडळी या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. केंद्रामध्ये UPAचं सरकार होऊन 100 दिवस होऊन गेलेले आहेत. त्यावेळेचं चित्र आणि आताचं चित्र पाहिलं तर फार मोठा फरक झालेला आहे. लोक UPA सरकारवर मोठ्या प्रमाणात नाराज आहेत, कारण जी आश्वासनं दिलेली होती NDA सरकारनं, जी आश्वासनं दिलेली होती ती पूर्ण झालेली नाहीत आणि त्यामुळं लोकांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झाला आहे आणि त्यामुळंच महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये चैतन्य निर्माण झालेलं आहे. उद्याच्या सभेसाठी अतिशय मोठ्या प्रमाणात नियोजन आम्ही करत आहोत. 1 लाखाहून अधिक लोक या प्रचार सभेसाठी उपस्थित राहतील याची मला खात्री आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजन लोकांचं आणि सर्व मान्यवरांचं आपण या ठिकाणी केलेलं आहे आणि मला खात्री आहे अतिशय जोमानं आणि जल्लोषानं सगळे लोक त्यामध्ये सहभागी होतील. राजकारण बदलत आहे, लोकांच्या अपेक्षा वाढत आहेत. खानविलकर साहेबांचा मोठा गट किंवा आमदार म्हणून 25 वर्ष त्यांनी पक्षामध्ये काम केलेलं आहे आणि मी असं ऐकतोय की ते भाजप प्रवेश करताय. आमची अपेक्षा राहील की त्यांनी भाजपमध्ये जाऊ नये. अमल महाडिकांच्याबद्दल सुद्धा रुमर्सच आहेत, अजून माझ्यापर्यंत अशी कुठलीही बातमी नाही की ते प्रवेश करतायत किंवा त्यांनी कुठल्या वरिष्ठांची भेट घेतलेली आहे. त्यामुळं मला नाही वाटत की हे लोक आघाडी सोडतील. सध्या तरी काय जाणवत नाही. काही मला तर वाटतं थोडा काळ जावं लागेल, आणखीन एक 4 दिवस गेल्यानंतर चित्र स्पष्ट होईल, कारण अजून कुठल्याच पक्षाने उमेदवारी जाहीर केलेली नाही. एकदा का उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बऱ्यापैकी लोक उघडपणानं जे काय असेल ते आपली भूमिका घेतील आणि मग त्याच्यावरती बोलता येईल. आज मुंबईमध्ये 6 अपक्ष आमदार राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करतात.